आग लागल्यावर तातडीनं उपयोगी पडणारे फायर एक्स्टिंग्विशर म्हणजेच अग्निशामक सिलेंडर हे फक्त शोभेची वस्तू नसून जीवनरक्षक साधन आहे. मात्र जोगेश्वरी पूर्व येथील पूनमनगरमधील इमारत प्रस्ताव विभागाच्या इमारतीत असलेल्या एक्स्टिंग्विशरची मुदत संपून वर्ष उलटलं असून त्याचे रिफिलिंग किंवा तपासणी करण्यात आलेली नाही, ही गंभीर बाब समोर आली आहे. सदर अग्निशमक सिलेंडरवर स्पष्ट उल्लेख आहे की ते 12 सप्टेंबर 2023 रोजी रिफिल केले गेले नसून त्याची पुढील तारीख 11 सप्टेंबर 2024 होती. मात्र आज 18 सप्टेंबर 2025 पर्यंत एक वर्ष उलटूनही ते तपासलेले किंवा रिफिल केलेले नाही. त्यामुळे आग लागल्यास हा सिलेंडर चालेल याची खात्री नाही. फायर एक्स्टिंग्विशर वेळेत तपासले नाही तर त्यातील प्रेशर कमी होणं, गॅस गळणं किंवा पावडर गोठणं अशा समस्या निर्माण होऊन ते निष्क्रिय होतात. यातील अधिक धक्कादायक बाब म्हणजे हा निष्काळजीपणा इमारत प्रस्ताव विभागाच्या उपप्रमुख अभियंता बाजीराव रघु पाटील यांच्या कार्यालयापासून अवघ्या 100 मीटर अंतरावर दिसून आलाय. म्हणजेच ज्या इमारतीत हजारो मनपा कर्मचारी रोज ये जा करतात, तिथेच अग्निसुरक्षेच्या मूलभूत बाबींकडे इतकं मोठं दुर्लक्ष होत आहे. फायर सेफ्टी नियमानुसार दरवर्षी अग्निशमक सिलेंडरचे रिफिलिंग आणि हायड्रो टेस्टिंग अनिवार्य आहे. मात्र मनपा स्वतःच्या इमारतींमध्येच ही अंमलबजावणी होत नसेल तर पूर्ण मुंबई शहरात अग्निशमन विभागाची स्थिती काय असेल याचा अंदाज सहज लावता येतो. नागरिकांचा जीव आणि मनपाची स्वतःची इमारत सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी असलेल्या प्रशासनानं अशा निष्काळजीपणावर तातडीनं कारवाई करावी अशी मागणी होतीये. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पहा जागृत, रहा जागृत.